Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari म्हणजे स्त्रियांचा अगदीच आवडीचा विषय. कपाटात किती जरी साड्या असल्या तरी प्रत्येक नवी साडी आकर्षित करतेच. भारतात अनेक प्रकारच्या साड्या आहेत आणि प्रत्येक साडीचे काही ना काही वैशिष्ट्य आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये भारतातील विविध प्रांतातल्या प्रसिद्ध अशा दहा रेशीम साड्या पाहणार आहोत, ज्या प्रत्येकीच्या वॉर्डरोबमध्ये असायला हव्यात. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, Kanjivaram saree. कांजीवरम सिल्क साडी हा भारतातील साड्यांमधील एक राजेशाही प्रकार मानला जातो. तमिळनाडूमधल्या कांचीपुरम गाव म्हणजेच आपल्याकडचं पैठण किंवा येवला. घराघरातून जिथे सिल्क साड्या विणल्या जातात. गर्भरेशमी काठ व मऊ मुलायम पोत हे या साडीचे वैशिष्ट्य. कांजीवरम साड्यांमध्ये व्हरायटी खूप असते. अरुंद काठाची टेम्पल बॉर्डर किंवा रेखा नेसते तशी मोठ्या काठाची टेम्पल बॉर्डर, एक ना दोन अशा अनेक व्हरायटीज यामध्ये पाहायला मिळतात. खास करून सण, विवाह किंवा विशेष प्रसंगासाठी महिलांच्या वॉर्डरोबमधील मस्ट have sari म्हणजे कांजीवरम साडी. नंबर दोन, पोचमपल्ली. पोचमपल्ली म्हणजेच पोचमपल्ली इकत. या साड्या सध्याच्या तेलंगणा राज्यातल्या भूदान पोचमपल्ली या गावात बनवल्या जातात. इकत म्हणजे थोडक्यात भौमितिक आकार, झिगझॅग रेषा, त्रिकोण, चौकोन, सरळ रेषा साडीवरती अशा प्रकारचे गुंफलेल्या असतात. पोचमपल्ली साड्या रेशीम आणि सुती अशा दोन्ही प्रकारात मिळतात. नंबर तीन, paithani saree. पैठणी हा महाराष्ट्राचा मानबिंदू. पूर्वी पदरावर पोपट आणि मोर इतक्याच डिझाईन्स असायच्या. आता पदरावरच नाही, काठावरही पाना फुलांची नक्षी, वाद्ये असं काहीतरी दिसून येतं. पदराच्या लांबीवर पैठणीची किंमत ठरते. तसेच पारंपरिक पैठणी या नवीन पानाफुलांच्या पैठणीपेक्षा तुलनेने स्वस्त असतात. फक्त नुसतीच हौस करायची असेल तर सेमी पैठणीचा पर्यायही आहेच. विवाह सोहळ्यासाठी, सणांना पैठणी साडी हा सर्वोत्तम पर्याय मानला जातो. पारंपरिक मराठमोळा लुक हवा असेल तर पैठणी साडी तुमच्यासाठी परफेक्ट आहे. शुद्ध रेशीम आणि जरीच्या धाग्यांपासून तयार केली जाणारी पैठणी साडी म्हणजे अस्सल मराठमोळं सौंदर्य. नंबर चार, इलकल किंवा इरकल साडी. इलकल, जिला काही ठिकाणी इरकल साडीही म्हटलं जातं, ही आहे मूळची इल्लेकल्लू नावाच्या विजापूरजवळच्या गावातली. एकदम तलम, मऊ, मुलायम, धूपछाव घरिया रंगाची, थोडीशी चमक असलेली ही गर्भरेशमी साडी कर्नाटकातील असली तरी महाराष्ट्रात तितकीच लोकप्रिय आहे. पूर्वी घराघरातल्या आज्यांकडे अशा साड्या पुष्कळ असायच्या. इलकल सहावारी आणि नऊवारी अशा दोन्ही प्रकारात मिळते. पूर्ण हातमागावर विणलेल्या साडीची किंमत अधिक असते, पण यंत्रमागावर विणलेल्या साड्याही बाजारात मिळतात. या साडीवर कर्नाटकी काशिदा देखील पाहायला मिळतो. नंबर पाच, बनारसी साडी. बनारसी साडीला महाराष्ट्रात वेगळंच महत्त्व आहे. आपल्याकडे लग्नामध्ये वापरला जाणारा शालू म्हणजेच बनारसी सिल्कचा एक प्रकार. त्यात इतरही बरेच प्रकार आहेत. मृदू मुलायम पोत आणि वेलबुट्टी ही याची खास वैशिष्ट्ये.
बनारसी साडी हा एक असा प्रकार आहे जो पारंपरिकतेला रॉयल टच देतो. मोर, कमळ, वेलबुट्टी, झाडं आणि मंदिर यासारख्या पारंपरिक आकृत्यांमधून या साड्यांवर कला साकारली जाते. चार चौघीत उठून दिसायचं असेल तर बनारसी सिल्क तुमच्यासाठी परफेक्ट पर्याय ठरू शकते. नंबर सहा, टसर सिल्क. फक्त हीच साडी म्हणजे टसर सिल्क असं म्हणता येणं अवघड आहे. त्यातही खूप प्रकार आहेत. भौमितिक काठ आणि पदराची पण पूर्ण अंग प्लेन असणारी धीचा सिल्क तर all time hit. Printed tussar, kantha work केलेली टसर, नुकतीच पानाफुलांच्या वेलबुट्टीची टसर असे खूप प्रकार यामध्ये सांगता येतात. या साड्या नेहमीपेक्षा वेगळ्या आणि सुंदर लुक नक्कीच देतात. नंबर सात, मुगा सिल्क. मुगा नावाच्या रेशमी किड्याच्या कोशापासून बनवलेल्या या मुगा सिल्क साड्या ही आसामची खासियत आहे. नेहमीच्या पाचवारी गोल साडीसोबतच मुगा सिल्कमधले मेखोला चादोर फार प्रसिद्ध आहेत. आसामच्या पारंपरिक नृत्यप्रसंगी नेसल्या जातात. नंबर आठ, माहेश्वरी साडी. माहेश्वरी साडी हा कॉटन आणि रेशीम धागे एकत्र विणलेला एकदम तलम प्रकार. मध्य प्रदेशातल्या माहेश्वर गावच्या या साड्या वजनाला एकदम हलक्या आणि वापरायलाही सुटसुटीत असतात. नंबर नऊ, बालुचेरी साडी. पदरावरती पौराणिक कथांचं चित्रण असलेली ही साडी बंगाल आणि बांगलादेशातही प्रामुख्याने नेसली जाते. नंबर दहा, काश्मीरी साडी. हा काही सिल्क कापडावरच असावा असं काही संकेत नाहीत. बरेचदा ही काशिदाकारी प्युअर जॉर्जेटसारख्या मटेरियलवरही केलेली असते. भरतकाम केलेल्या साड्यांचेही पुष्कळ प्रकार आहेत. त्यातलाच हा प्रकार म्हणजे अगदी मस्त. Patan Patola saree. Patan Patola saree ही भारतातील सर्वात दुर्मिळ, कलात्मक आणि प्रतिष्ठित अशा साड्यांपैकी एक मानली जाते. तिची खासियत म्हणजे तिचं डबल इकतचं विणकाम आणि दोन्ही बाजूंनी सारखं दिसणारं जटिल पण कलात्मक डिझाईन.